रवींद्रजी चव्हाण, आपले ज्येष्ठ मंत्री गिरीशजी महाजन, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले आमदार विक्रांत पाटील, त्याचबरोबर विजय चौधरी सरचिटणीस, उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, ज्यांचा प्रवेश झाला अशा कर्जतच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष रोहितताई सचिन घुले, उपनगराध्यक्ष संतोष आप्पा मेहत्रे, त्याचबरोबर नगरसेवक छाया शेलार, सतीश पाटील, ज्योती शेळके, भाऊसाहेब तोरडमल, भास्कर भैलुणे, लंकाताई खरात, मोनालीताई तोटे, तारा काकू कुलते, सुवर्णाताई सुपेकर असे अकरा नगरसेवक, आठ राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गट आणि तीन Congress यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये नुकताच प्रवेश केलेला आहे. खरं तर हा प्रवेश म्हणजे सरकारच्या माध्यमातून कायद्यात तरतूद नसताना देखील कायद्यात तरतूद मंत्रिमंडळाने आदरणीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अध्यादेश करून तरतूद केली आणि हा पहिला अविश्वास महाराष्ट्रामध्ये जारी झाला. राज्याच्या मंत्रिमंडळाला मी या निमित्तानं शुभेच्छा देतो, कारण एवढं मोठं मताधिक्य असून देखील नजर चुकीने कायद्यात तरतूद नव्हती आणि त्या लॉ अँड ज्युडिशरीने ही कायद्यात तरतूद केली. त्यामुळे आपण जे काही तत्कालीन नगराध्यक्ष होते त्यांना हटवण्यामध्ये यशस्वी झालो. आज भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी आणि नेते देखील त्या निमित्ताने कर्जतच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अध्यक्ष आणि कार्यकारी अध्यक्षांचा मनापासून आभार मानतो की आम्हाला आवश्यक ते आपण सर्व सहकार्य केलेलं आहे. नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये कायदा हातात घेतला होता आणि कायदा हातात घेऊन बळजबरीने हुकुमशाहीने सत्ता काबीज केली होती, पण आपण कायदेशीर मार्गाने ही सत्ता पुन्हा आपली आणलेली आहे. त्याबद्दल मी मनापासून सरकारचा आभार मानतो आणि सरकारला मनापासून धन्यवाद देतो. गेल्या अडीच तीन वर्षाच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात विकास खुंटला होता. मोठ्या प्रमाणात विकास करून देखील लोकांच्या प्रश्नाची ससे होलपट होती. कचरा असेल, पाणी असेल, आरोग्याच्या संदर्भात प्रश्न असतील, शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. निश्चित स्वरूपामध्ये राज्यात आणि केंद्रात सरकार असल्यामुळं नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष सहित आता आपल्याला भारतीय जनता पार्टीची karjat आणि jamkhedमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ताकद वाढवलेली आहे आणि त्यामुळं एकूण सतरा सदस्यापैकी आपल्या बाजूने तेरा सदस्य आलेले आहेत. पंधरा सदस्य सत्ताधारी पक्षामध्ये होते, ते अकरा फुटलेले आहेत. चार नगरसेवक देखील तांत्रिकदृष्ट्या संतोष अप्पा मेहत्रेंच्या गटनेत्याच्या पदातच आहे, त्यामुळे सतरा झिरो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये बावनकुळे साहेब जे सांगतात त्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे. निश्चित आपला सहकार्य, मदत आणि आशीर्वादाची भविष्य काळामध्ये आवश्यकता आहे, तो निश्चित आपल्या नेतृत्वाने देतात अशा पद्धतीची अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करत सर्वांनी पक्षात प्रवेश.